ब्रिटिश काळात जास्तीत जास्त भारतीयांनी संघटित होऊन ब्रिटिशांच्या विरोधात एकत्र येण्यासाठी लोकमान्य टिळकांनी गणेशोत्सवाची सुरुवात केल्याचं आपल्याला सांगितलं गेलंय. स्वातंत्र्यानंतरही समाजातील सगळे घटक एकत्र येत मोठ्या उत्साहात गणेशोत्सव साजरा करतायत. यात 11 दिवसाच्या पाहुणचारानंतर अनंत चतुर्दशीच्या दिवशी गणपती बाप्पा आपल्या घरी जाण्यासाठी निघतात. दरवर्षी राज्यासह देशभरात मोठ्या भक्तिभावानं आणि जड अंतकरणानं गणपती बाप्पांची विसर्जन मिरवणूक निघते आणि लाडक्या बाप्पाला निरोप दिला जातो. यंदा देखील अशाच काहीसा माहोल असताना 3 ठिकाणी बाप्पाचा विसर्जन मिरवणुकीवर समाजकंटकांकडून दगडफेक करण्यात आली. यातली पहिली घटना ही Shegaon त घडली, ज्यात ganesh visarjan मिरवणूक शहरातल्या शिवाजी चौकात आली असताना मिरवणुकीवर दगडफेक करण्यात आल्याची माहिती समोर येते. या दगडफेकीला किरकोळ वादाची पार्श्वभूमी असल्याचं वृत्त समोर येत आहे. तर या घटनेनंतर गणेश मंडळाच्या कार्यकर्त्यांनी आरोपींवर कारवाईची मागणी करत तब्बल 2 तास ठिय्या दिला होता. पुढे पोलिसांच्या आश्वासनानंतर गणेश मंडळांनी माघार घेत मिरवणूक इथं मार्गस्थ करण्याचा निर्णय घेतला. मात्र या दगडफेकीनंतर सध्या देखील शहरातलं वातावरण तापलेलंच आहे. अशीच काही दगडफेकीची घटना बुलढाणा जिल्ह्यातील जळगाव जामोद गावात घडली आहे. सायंकाळच्या सुमारास विसर्जन मिरवणूक सुरू असताना काही अज्ञातांनी शहरातील लाईट घालवली. त्याच दरम्यान अचानक एका उंच इमारतीच्या खिडकीतून मिरवणुकीवर दगडांचा वर्षाव व्हायला सुरुवात झाली. ही दगडफेक इतकी तीव्र होती की यात अनेक गणेश भक्तांची माथी फुटली आहे. शिवाय 3 पोलीस कर्मचारी देखील जखमी झाले. सोबत काही वाहनांचं देखील मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. या दगडफेकीनंतर गणेश मंडळांनी दोषींवर कारवाईची मागणी करत विसर्जन मिरवणूक जागीच थांबवण्याची भूमिका घेतली होती. यात शहरातील जवळपास 15 मंडळांचा सहभाग होता. तर सध्या शहरात तणावपूर्वक शांतता निर्माण झाली आहे. त्याशिवाय SRPFच्या तुकड्या देखील शहरात दाखल झाल्या असून विविध ठिकाणी कडेकोट बंदोबस्त लावण्यात आलाय. विसर्जन मिरवणुकीत दगडफेकीची तिसरी घटना ही Bhivandi च्या वंजारपट्टी नाका परिसरात घडली आहे. रात्री 1 वाजेच्या सुमारास हनुमान मित्र मंडळाची गणेश मिरवणूक कामवारी नदी परिसराच्या आसपास आली असताना अचानक मिरवणुकीवर दगडांचा वर्षाव व्हायला सुरुवात झाली. अचानक झालेल्या दगडफेकीत अनेक गणेश भक्त जखमी झाले, तर पोलिसांना देखील किरकोळ जखमा झाल्यात. या घटनेनंतर गणेश मंडळाच्या कार्यकर्त्यांनी रस्त्यावर बसून जय श्रीरामच्या घोषणा दिल्यात. शिवाय संतप्त गणेश भक्तांकडून काही जणांना मारहाण देखील करण्यात आली. परिस्थिती हाताबाहेर जाते ही बाब ओळखून पोलिसांनी काही प्रमाणात सौम्य लाठीचार्ज करावा लागलाय. तर काही दिवसांपूर्वी गुजरातमध्ये अशीच दगडफेक झाल्याची घटना घडली होती. 9 सप्टेंबरला ज्यावेळेस सुरतच्या लालगेट परिसरामध्ये गणेश मंडळाच्या मंडपावर एका तरुणाने दगडफेक केली होती. यानंतर गुजरातचे गृहमंत्री हर्ष सांघवी यांनी पोलिसांना संबंधित आरोपींवर त्वरित कारवाई करण्याची या सूचना दिल्या होत्या. यानंतर त्याच रात्री 6 दगडफेक करणाऱ्यांना अटक करण्यात आली होती. त्यानंतर दुसऱ्या दगडफेकीत सहभागी असणारे इतर 27 नागरिकांना देखील अटक करण्यात आली होती. आता गणेश विसर्जन मिरवणुकीत तब्बल 3 ठिकाणी झालेल्या दगडफेकीनंतर राज्यासह देशभरातील हिंदू संघटनांनी आक्रमक भूमिका घेत कारवाईची मागणी केली आहे. शिवाय विरोधकांकडून गृह खात्यावर प्रश्नचिन्ह उपस्थित केला जातोय. यावर तुमची प्रतिक्रिया काय आहे तुम्ही आम्हाला कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा आणि अशाच व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला Subscribe करा.